धुळ्यात परभणी घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा. परभणी येथील संविधानप्रेमी उच्च शिक्षित वडार समाजाच्या विद्यार्थी सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडसह संबंधित पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करून सर्व सर्व दोषी पोलिसांवर 302, 34, 307, 354, ॲट्रॉसिटी 3/3/2 नुसार गुन्हा दाखल करा. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारास 1 कोटी रुपये नुकसान भरपाई द्या. परिवारातील एका व्यक्तीस नोकरीची संधी द्या. ज्येष्ठ आंबेडकरी कार्यकर्ते विजय वाकोडे यांच्या परिवारास 50 लाख रुपये नुकसान भरपाई द्या. आंबेडकरी कार्यकर्त्यांवरील गुन्हे सी समरी करणे, गुन्हे मागे घेणे बंद करा. संविधान व महापुरुषांचे विटंबनेबाबत स्वतंत्र कठोर कायदा बनवून देशद्रोहाच्या संज्ञेत कारवाई व शिक्षेची तरतूद करा. देशाचे केंद्रीय गृहमंत्री यांनी मागासवर्गीय समाजाच्या भावना दुखावल्या असून 17/12/2024 रोजी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या द्वेष भावनेने केल्याने त्यांनी जाहीर माफी मागावी. माफी न मागितल्यास त्यांचा राजीनामा घेऊन मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. अशा विविध मागण्यांसंदर्भात आज धुळ्यातील आंबेडकरी जनतेच्या वतीने, समुदायाच्या वतीने, आंबेडकरी संघटनांच्या वतीने या ठिकाणी परभणी घटनेचा तीव्र निषेध म्हणून भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळेस घोषणाबाजी करत सदर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचून या ठिकाणी शिष्टमंडळाने निवेदन दिले. या प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ दलित नेते दिलीप आप्पा साळवे, बाबा हातेकर, किरण जोंधळे, शोभाताई बच्चाव, नयनाताई दामोदर, अनिल दामोदर, राज चव्हाण, आनंद लोंढे, किरण गायकवाड, मनोज शिरसाट, गौतम गायकवाड, हरिश्चंद्र लोंढे, समाधान बैसाने, सागर मोहिते, आनंद सैंदाने, सुरेश लोंढे, महेंद्र महाले, दिनेश निकुम, राहुल वाघ, संतोष अमृतसागर, भैया पारेराव, रवींद्र नगराडे, योगेश जगताप, देवीदास जगताप, संजय आहिरे, योगेश ईशी आदींसह पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले होते. अनेक आंबेडकरी समाज बांधवांचे नेते, आंबेडकरी संघटनांचे नेते या मोर्चात सहभागी झाले होते. तर शेकडो आंबेडकरी जनसमुदाय या भव्य विराट महामोर्चात, निषेध मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
अन्याय पत्ता कडवा है. अमित शाह भडवा है. अन्याय पत्ता कडवा है. अमित शाह भडवा है.
आणि माझी बाबा बरोबर दिसतो, मग काय करायचं?
आग्रोली आलो.
हो, ये.
स्पीडली चालताय.
स्पीडली चालताय.
हा, काय?
स्पीडली चालताय.
ए बरं, इकडे रे. ए बरं, इकडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम, जय संविधान. आज दिनांक 26 डिसेंबर रोजी धुळे जिल्ह्यातून
परभणी येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ व देशाच्या पार्लमेंटमध्ये देशाचे गृहराज्यमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या उद्गाराच्या निषेधार्थ आज संपूर्ण धुळे जिल्ह्यातून आंबेडकरी समाजाने एकजूट दाखवून एक विशाल व हजारोच्या संख्येने महिला बंधूंनी सहभागी होऊन आंबेडकरी एकतेचं जे आज दर्शन घडवलेलं आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचा अगोदर आभार मानतो. आज देशामध्ये बघितलं गेलं तर बहुतांश SC, ST, OBC, NT यांनाच टार्गेट केले जाते. आज यांना टार्गेट केलं जातं. आज परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती काही अशी अनावधाने घडलेली घटना नसून ती सुनियोजित अशी घटना होती. भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका होती ती प्रास्ताविकाची तोडफोड होत असताना सोमनाथ सूर्यवंशी या संविधान प्रेमीने तिचे चित्रीकरण केले होते व ते चित्रीकरण त्याच्याजवळ असल्या कारणाने पोलीस प्रशासनाने त्याला विशेषतः टार्गेट केले व त्याला मरेपर्यंत बेदम मारण्यात आले. म्हणजे एक प्रकारे त्याचं कांड घडवण्यात आलं व ज्या व्यक्तीने संविधानाच्या प्रास्ताविकाची विटंबना केलेली होती त्याला माथे फिरू म्हणून त्याच्यावर एक साधारणसा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर माझे असे म्हणणे आहे की परभणी जे प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, या जिल्हा प्रशासनावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की संविधानाची तोडफोड व ॲट्रॉसिटी ॲक्टचा कुठलाही संबंध येत नसतो. संविधान हे देशाचं आहे. देशाच्या संविधानाची विटंबना करणाऱ्याला देशद्रोह म्हणून त्याला घोषित केलं पाहिजे व त्याला भर चौकामध्ये फाशी अथवा गोळ्या घातल्या पाहिजे, अशा मताचा मी आहे. आज जो मोर्चा निघालेला आहे त्या मोर्चाच्या संदर्भात मी थोडक्यात सांगू इच्छितो की धुळे शहरामध्ये आज आंबेडकरी समाज हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेला आहे, पण सामाजिक प्रश्नासाठी तो एकत्र येण्यासाठी थोडा धजवतो. परंतु आज जे ऐक्याचं दर्शन घडवलेलं आहे, कोणी बघितलं नाही, पक्ष पार्टीचा हा मोर्चा नव्हता, हा फक्त आंबेडकरी समाजाचा व संविधान प्रेमी, संविधानाला मानणाऱ्या लोकांचा हा मोर्चा होता. आज आपल्याला दिसून आलं का मोर्चामध्ये असंख्य लोक सहभागी झालेले दिसून आले व मोर्चा शांततेने हा पार पडलेला आहे. आज एका शिष्टमंडळाने कलेक्टर साहेब व पोलीस अधीक्षक साहेब यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. समाजातील ज्येष्ठ जे पण कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात आबालवृद्धांनी देखील सहभाग नोंदवलेला आहे. तसेच MIMचे आमदार नासिर पठाण यांनी देखील, सॉरी, नासिर पठाण जिल्हा अध्यक्ष यांनी देखील या मोर्चामध्ये आपले पक्षातर्फे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे व त्यांनी.